तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, कारण सरकारनं लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर तुमच्या अकाउंटमध्ये जे महिन्याला दीड हजार रुपये येत होते ते येणं बंद होईल. सरकारनं e-kyc करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. आता सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये घाईघाईनं लाडकी बहीण योजनेचा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे सरसकट लाभ देण्यात आला. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्या सगळ्यांना लाभ देण्यात आला. त्यामुळे अनेकांनी यामध्ये घुसखोरी केली. अपात्र महिलांनी याचा लाभ घेतला. अनेक सरकारी ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय, तर बऱ्याचदा पुरुषांनी देखील घुसखोरी केली आहे. यामुळे आता सरकारचे कोट्यवधी रुपये वाया जात आहेत. त्यामुळे आता e-kyc बंधनकारक करण्यात आली आहे आणि त्यासाठी दोन महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. आता सणासुदीचे दिवस आहेत, महिलांवरती कामाचा ताण आहे, त्यामुळे मोठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन ही e-kyc करायची आहे. आता e-kyc साठी नेमकी कोणती कागदपत्र लागतात आणि ही e-kyc कुठे आणि कशी करायची आहे हेच मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला पाहूया. महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी ही वेबसाईट ट्विट केलेली आहे. त्यानुसार आपल्याला गुगलवरती जाऊन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हे टाईप करायचंय. यानंतर पहिलीच जी वेबसाईट येईल त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशी विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला क्लिक करायचंय आणि ज्या प्रश्नांची उत्तरं इथे विचारलेली आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे भरायची आहेत. आता तुम्हाला आधी वडिलांचं नाव टाकायचंय, त्यानंतर तुम्हाला जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे. म्हणजे जातीचा आणि लाडकी बहीण योजनेचा काय संबंध हा प्रश्न मला इथे पडलाय, कारण की लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये कुठेही जातीचा संदर्भ नाहीये, उल्लेख नाहीये, तरी देखील इथे जात विचारली गेली आहे. आता तुम्हाला जर महिन्याला दीड हजार रुपये हवे असतील तर ही e-kyc करावी लागेल आणि यामुळे इथे ज्या प्रश्नांची उत्तरं आहेत ती द्यावी लागतील. त्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नाहीये, केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये तो काम करत नाहीये, सेवानिवृत्तीनंतर ते रिटायरमेंटचे पैसे घेत नाहीयेत, हे देखील इथे तुम्हाला मेन्शन करायचंय. त्यानंतर तुमच्या पूर्ण कुटुंबांमधून केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच या योजनेचा लाभ घेतीये हे इथे तुम्हाला मेन्शन करायचंय. आणि जर तुम्ही ही माहिती चुकीची दिलेली असेल तर सरकार माझ्यावरती कारवाई करेल हे देखील तुम्हाला इथे ऍक्सेप्ट करायचंय आणि सबमिट करायचंय. यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि हा आधार कार्ड नंबर मोबाईल नंबरशी लिंक असणं बंधनकारक आहे. यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि वरील सगळी माहिती किंवा आधार कार्ड जो असेल तो लाडकी बहीण योजनेसाठी सरकार वापरू शकतं याची तुम्हाला सहमती द्यायची आहे. त्या सहमतीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
यानंतर तुम्हाला ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी टाकायचा आहे आणि पुढे सबमिट बटनावरती क्लिक करायचे. यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, तिथे कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे आणि ओ टी पी असेल तो देखील तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. तुम्हाला इथे काही नियम आणि अटी आहेत, ते मी सहमत आहेत, या नियम आणि अटी मला मान्य आहेत याची सहमती द्यायची आहे. तिथे तुम्ही क्लिक केलं तर तुमची e-kyc झालेली असेल. तुमची e-kyc झाली आहे का नाही हे मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी मला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. नमस्कार.